आज आपण अस्तर जोडताना ह्या 5 टिप्स फॉलो करणार आहोत आणि ह्या 5 टिप आपण व्यवस्थित फॉलो करायच्या, म्हणजे तुमचं जे ब्लाऊज आहे ते फिनिशिंग येईल आणि कुठं चोळ येणार नाही. अतिशय स्टेप बाय स्टेप व्यवस्थित असं तुम्हाला मी सांगणार आहे की तुम्ही काय काय करायचं आहे. तर आपण ही पाठीला म्हणजे बॅकचं अस्तर सर्वप्रथम पहिला नंबर दिलेला आहे, बॅक जोडून घ्यायची आणि ती पण व्यवस्थित जो काट आहे पाठीचा, जो छोटासा आपण काट असा दिसला पाहिजे. अस्तर जोडून झाल्यावर आपलं हे म्हणजे आपण पायपिंग कशी लावतो त्या प्रकारे आपला हा काट दिसला पाहिजे, तर ब्लाऊजला फिनिशिंग येते आणि ब्लाऊज हे व्यवस्थित दिसतं. पूर्ण टीच करून घ्यायचं आहे आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण कट करून टाकायचा आहे. अतिशय स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. तुम्ही अस्तर जर फिनिशिंगमध्ये जोडलं तर तुमचं ब्लाऊज नक्कीच फिनिशिंग येईल, कारण तुम्ही अस्तर जोडतानाच तुमचं जवळजवळ 80% ब्लाऊज हे फिनिशिंग येत असते अस्तर जोडताना. तर हे आपण अस्तर जोडून घेत आहोत. आणि फर्स्ट टिप नंबर 1, गळा तुम्ही अस्तर जोडायच्या अगोदर कापायचा नाही, अस्तर जोडल्यावरच गळा कापायचा. तुम्ही कोणतेही गळे करू शकता, वेगवेगळे गळा करू शकता, तुम्हाला जो पाहिजे आहे तो गळा करू शकता, पण अस्तर जोडून झाल्यावरच तुम्ही गळा जोडून घ्यायचा आहे. आणि पाहू शकता आपण हे याचा मध्ये काढला आहे, शोल्डरचा मध्ये काढायचा आणि जे आपण हे टक्स देत आहोत ते द्यायचे बरोबर 4.5 इंचावर हे टक्स येतात. अर्ध्या अर्ध्या इंचाचे टक्स द्यायचे 4 इंचावर आणि डबल हे टक्स देताना मात्र डबल द्यायचे, कारण जर आपलं जे ब्लाऊज आहे ताणल्या जातं आणि ते उकलण्याची शक्यता असते, त्याच्यासाठी आपण डबल टक्सच्या ह्याच्यावर टीप द्यायची. आता आपण दुसरा नंबर दिलेला आहे बाही जोडून घ्यायला. आपण पाहू शकता ते सेंटर आहे दोन्हीचं, अस्तरचं आणि ब्लाऊजचं. तिथपासून आपण सुरुवात करायची अस्तर जोडायला. आणि जो बाहीला जॉईंट येतो तो अस्तर जोडून झाल्यावरच जॉईंट द्यायचा, कारण तुम्ही जर असं जॉईंट दिलं तर ते सुळसुळं कुठंतरी चून येते, तशी तुम्ही अस्तर जोडून दिल्यावर अजिबात येत नाही, एकदम फिनिशिंगने हे ब्लाऊज येतं. आणि मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे 80% हे अस्तर जोडतानाच ब्लाऊजला फिनिशिंग येते, नंतरचे 20% फक्त आपण गळ्या जे आपण गळा म्हणजे पायपिंग लावतो त्यावर अवलंबून असते आणि फिटिंग.
तर 80% आपण फिनिशिंग अस्तरमध्येच देत असतो. पाहू शकता तुम्ही, आपला जो समोरचा जो पायपिंगचा जो ते बाहीचा जो काठ आहे बारीक छोटासा ब्ल्यू कलरचा, तो बाहीमध्ये सुद्धा दिसला पाहिजे पायपिंगसारखा, तर तुमच्या बाहीला पण फिनिशिंग येते. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते तुम्ही फॉलो करायच्या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित असं हे तुमचं ब्लाऊज तयार होणार आहे. आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण कट करून टाकायचा आहे. आता टीप नंबर 2 ती तुम्ही फॉलो करायची. कोणती आहे टीप नंबर 2? सर्वप्रथम आपण हे जॉईंट आहेत ते जोडून घ्यायचे. हे जॉईंट जोडून टाकायचे, व्यवस्थित आलं पाहिजे जॉईंट जोडताना. तुम्ही जेवढं जॉईंट फिनिशिंगने जोडताल तेवढं तुमचं ब्लाऊज सुंदर दिसणार आहे. अजिबात जॉईंट दिलाय यासारखं सुद्धा दिसू नये अशी बारीक टीप मारून घ्यायची आहे त्यावर, म्हणजे तुमचा जे जॉईंट असेल तो खुलणार नाही आणि उकलणार पण नाही. आता टीप नंबर 2 अतिशय महत्त्वाची आहे, ती म्हणजे आपण आता ही बाही आपण पूर्ण म्हणजे टीच करून घेतलेली आहे आणि जुन्या ब्लाऊजची बाही आणि नवीन ब्लाऊजची बाही आपण ही जॉईंट करून पाहायचं आहे. आपल्याला जेवढं आहे तेवढं ठेवायचं आहे, खून करून घ्यायचं आहे, बाकीचं एक्स्ट्राचं आहे ते आपण कट करून टाकायचं आहे. ही अतिशय महत्त्वाची स्टेप आहे. ब्लाऊज शिवून झाल्यावर तुम्हाला काहीही करता येत नाही, तर ते अगोदरच पूर्वतयारी म्हणून हे आपण अगोदर करायचं असतं, म्हणजे तुमचं ब्लाऊज फिनिशिंगने येतं, वेळ वाचतो. आता आपण तिसरा नंबर दिलेला आहे क्रॉसपट्टी जोडण्यासाठी. व्यवस्थित दाब टीप देऊन घ्यायची. जे एक्स्ट्राचं आहे ते असं कट करून टाकायचं. आणि माझं अस्तर जोडून झालेलं आहे करेक्ट, म्हणजे करेक्ट 16 मिनिटाला अस्तर जोडून झालेलं आहे. बाकीचं मी दाखवण्यात हे करण्यात माझ्या असे व्हिडिओ मात्र मला वाटतं 10 मिनिटाचा आहे, तर 8 मिनिटात 16 मिनिटात माझं अस्तर जोडून झालेलं आहे.
तर हे पाहू शकता, असं हे एकाला एक जोडून जे एक्स्ट्रा असेल ते कट करून टाकायचं. आता आपण नंबर फ्रंट चौथ्या नंबरवर ठेवलेला आहे. फ्रंट हे पाहू शकता तुम्ही, हे असं जोडून घ्यायचं आहे आणि जे एक्स्ट्राचा कपडा आहे तो मात्र कट करून टाकायचा. व्यवस्थित अस्तर कट होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. एकदम फिनिशिंगने अशी ही अस्तर जोडण्याची पद्धत आहे. आता हे आपण दुसरी साईड जोडतो आहोत. एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून टाकायचा आहे. टीप नंबर 4 पाहू शकता, एकावर एक ठेवायचं, जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून टाकायचा, म्हणजे तुमचं ब्लाऊज कधीच कमी जास्त होणार नाही, फ्रंट कमी जास्त होणार नाही, उंची कमी जास्त होणार नाही. तर ह्याची तुम्ही काळजी घ्यायची. आता आपण पाचव्या नंबरवर ठेवलेली आहे कटोरी. कटोरी अशी स्टिच करून घ्यायचं, एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा आहे. खूप हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा आहे, यावरच तुमच्या ब्लाऊजची फिनिशिंग ठरल्या जाते. तुम्ही अस्तर जोडण्यावरच बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात, तर तुम्ही त्या या पद्धतीने अस्तर जोडत चला, म्हणजे तुमचं ब्लाऊज एकदम फिनिशिंगने येईल आणि गिऱ्हाईक पण खुश होईल आणि तुम्ही पण खुश होताल, कारण तुम्हाला ब्लाऊज चांगले शिवता येतील, व्यवस्थित फिटिंग येईल, व्यवस्थित फिनिशिंग येईल. तर असे हे आपले आजच्या ब्लाऊजच्या 5 टिप होत्या, त्या आपण तुम्ही फॉलो करायच्या. आता हा आपला कपडा आहे, डिझाईनचा कपडा आहे, त्यासाठी आपण काय करणार आहोत, मी अस्तरच्या ब्लाऊजचीच याला पायपिंग जोडणार आहे ब्ल्यू कलरची. तर अतिशय छान दिसती आणि ब्लाऊज पण उठून दिसतं आणि सेम कलर आहे, त्यामुळं मी पायपिंग ही अस्तरच्या याच्यावरच जोडणार आहे. आणि आपण ही काच पट्टी, बटन पट्टी आपण तयार करून घेत आहोत. आणि तुम्ही ज्यावेळेस काच बटन पट्टी जोडता त्याला एकाला एक जोडून ठेवायची, म्हणजे शोधण्याचा आपल्याला वेळ जात नाही, अशी ही पद्धत आहे अस्तर जोडण्याची. आणि आता आपण गळ्याची ही पायपिंग आहे, आपण यामध्येच अस्तरच्या कपड्यामध्येच काढून घेतलेली आहे, कारण आपल्याला आपला प्लेन कपडा नाही आहे, डिझाईनचा आहे ब्लाऊजचा, त्याच्यासाठी आपण प्लेन कपड्याचीच आपण याला पायपिंग करणार आहोत. तर असं ह्या तिरकस पट्ट्या कट करायच्या क्रॉसमध्ये आणि नंतरच त्याची पायपिंग आपण पाहू शकता तुम्ही. आजचा असा हा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि ज्या ह्या टिप्स दिलेल्या आहेत तुम्ही त्या फॉलो करू शकता, म्हणजे तुमच्या ब्लाऊजमध्ये फिनिशिंग, ब्लाऊजची म्हणजे शिवण्याची पद्धत, हे अस्तर जोडण्याची पद्धत एकदम सोपी आहे. तर तुम्ही ट्राय करू शकता तुमच्या ब्लाऊजला. इथंच व्हिडिओ संपूया, पुढच्या व्हिडिओची तयारी करूया. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.